हॅलो प्रेक्षक हो, कसे आहात? मी आपला रंगनाथ महाराज गाडेकर. माझं चॅनल आहे आवाज आमचा व तुमचा. आज मी आडगाव खुर्द येथे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त माझं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि हे मनोगत आपण ऐकावं. तसेच ऐकत असताना माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर व्हा, सदस्य व्हा आणि जास्तीत जास्त चॅनलला लाईक करा. तर ऐका. गावकरी, माझ्या बंधू आणि भगिनींनो,
काय करे?
तसं कालच 1 ऑगस्ट, आज 1 ऑगस्ट आहे आणि आज अण्णाभाऊ साठे जयंती.
आता काय लावून राहिली? पाहू द्या हो, इकडे पाहू द्या ना.
जयंती आहे.
काय ऐकून तर घ्या. दमच कशी नाही तुम्हाला?
खूप बसते लोक. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्हा व त्यातील वाटेगाव नावाच्या गावात मातंग समाजामध्ये तुकाराम साठे यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. आणि आजच्या 1920 म्हणजे आजच्या 105 वर्षापूर्वीचा जर इतिहास काळ आपण जर आठवला तर त्या काळामध्ये मातंग समाज असन, चांभार असन, महार असन, असे हे जे एक गाव कुसाबाहेरचा समाज होता. कारण त्या काळामध्ये जाती विषमता एकदम टोकाची झालेली होती आणि 18 विश्व दारिद्र्य या समाजामध्ये होतं. शिक्षण नाही, नोकरी नाही, कारण स्वातंत्र्य नव्हतं आणि त्याच्यामुळं खाण्यापिण्याच्या हाल अपेष्टा. आणि अण्णाभाऊ साठे यांचं नाव म्हणजे तुकाराम, तुकाराम भाऊराव साठे. आणि हे यांच्या थोडे 5-6 वर्ष झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना शाळेत घालण्याचं ठरवलं आणि त्यांना शाळेत नेलं. पण त्या काळच्या जातीव्यवस्थेमुळं त्यांना शाळेत कोणी बसू देईना, त्यांना त्रास व्हायला लागला आणि म्हणून त्यांनी पुन्हा शाळेचं तोंड पाहिलं नाही. 1, 2, 4 दिवस जे शाळेत गेले असेल तेवढेच त्यांचे आणि शाळेची त्यांची भेट.
पुढं चालून खूप दुष्काळ पडला. लोकांना जेवायला भेटत नव्हतं, अन्नधान्य राहिलं नव्हतं आणि त्यामुळं त्यांच्या वडिलांनी मुंबईला जायचं ठरवलं. आणि मुंबईला जात असताना त्या काळामध्ये आजच्यासारखे बस, रेल्वे, विमान असे दळणवळणाचे साधनं नव्हते आणि पायीच ते आपल्या मुलांना घेऊन मुंबईला निघाले. रस्त्यात रोडचं खडीकरणाचं काम चालू असताना खडी फोडण्याचं काम केलं आणि असं दर मुक्काम करीत करीत ते मुंबईला गेले. मुंबईमध्ये त्यांनी सगळ्यात अगोदर, त्या काळामध्ये मुंबईमध्ये आजच्यासारखे एवढे मोठमोठे उद्योग नव्हते आणि फक्त सूतगिरण्या होत्या इंग्रजांच्या काळात आणि मग त्या सूतगिरणीमध्ये ते काम करायला लागले. परंतु त्या सूतगिरणीमध्ये सुद्धा ते मालक कामगारांचं प्रचंड शोषण करायचे आणि त्याच्याविरुद्ध आवाज उठण्यासाठी कम्युनिस्ट पक्षाचे लोक विचाराला प्रेरित झाले. कारण कम्युनिस्टामध्ये समाज सुधारण्याचं विचार जास्त होते. कारण सर्वसामान्याला न्याय भेटला पाहिजे, शेवटच्या माणसापर्यंत लाभ पोहोचले पाहिजे, हे समाजवादाचा विचार आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे सुद्धा त्या विचाराकडं आकर्षित झाले आणि त्यामुळं त्यांनी आपल्या पोवाड्यामधून, गाण्यामधून आणि गरिबांचे प्रश्न मांडण्यासाठी सुरुवात केली. वंचित समाजाचे प्रश्न ते मांडायला लागले. त्या काळात आजच्यासारखा सोशल मीडिया नव्हता, समाज माध्यमं नव्हते, प्रचार माध्यमं नव्हते, टीव्ह्या नव्हत्या. म्हणून गावोगाव जाऊन लोकगीतामधून, लावण्यामधून, शाहिरी, पोवाड्यामधून आणि समाजाचे प्रश्न मांडला जायचे. आणि शेख अमर असे त्यांचे साथीदार होते आणि त्यांनी लोकनाट्य, नाटक याच्याबरोबर लिहिण्याचा सुद्धा छंद त्यांनी जोपासला. ते अशिक्षित जरी असले तरी ते त्यांनी प्रयत्नपूर्वक लिहिणं वाचणं ते शिकले आणि या थोड्याशा अल्प शिक्षणात सुद्धा त्यांनी आपल्या लेखणीमधून 32 कादंबऱ्या लिहिल्या. कारण 32 कादंबऱ्या लिहिणं काही जोक नाही आहे. कादंबरी म्हणजे मोठं पुस्तक असतं. आणि त्या त्यांच्या गाजलेल्या कादंबऱ्या म्हणजे वारणेचा वाघ, फकीरा, अशा अनेक कादंबऱ्या त्यांच्या प्रसिद्ध आहेत. त्या फकीरा या कादंबरीमधून सुद्धा त्यांचा जो नायक आहे, या वंचित समाजाचं प्रतिनिधित्व करतो, शोषित समाजाचं प्रतिनिधित्व करतो. आणि त्याच्यानंतर ते रशियाला गेले आणि रशियामध्ये सुद्धा त्यांनी एक कादंबरी प्रसिद्ध केली व तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला आणि त्यामुळं त्यांना खूप अशी प्रसिद्धी भेटली. कारण जो लोकांचे प्रश्न हाताळतो त्याला समाजसुधारक म्हणतात. तुम्ही किती श्रीमंत असला तरी तुम्हाला कोणी ओळखत नाही, कारण तुम्ही कितीही चांगले कपडे घातले तरी तुमचे फोटो लोक लावीत नाही. उदाहरण द्यायचं ठरवलं, महात्मा गांधीच्या अंगावर कपडे नाही आहे, पण त्यांचा फोटो कुठे आहे? नोटेवर आहे. तुम्ही किती चांगले कपडे घातले, तुमचा फोटो घरातले सुद्धा लावित नाही. म्हणून समाज सुधारकाचं काम केलं पाहिजे, लोकांचे प्रश्न हाताळले पाहिजे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. कारण मी नेहमी सांगत असतो की अनेक संतांनी या समाज सुधारण्याचं 600-700 वर्षापूर्वी वारकरी संप्रदायानं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक जातीमध्ये संत झालेले आहे. नामदेव महाराज असन, गोरा कुंभार असन, चोखा मेळा असन, पुन्हा <clears throat> रविदास असन, सावतामाळी असन, असे अनेक संत होऊन गेलेले आहे. परंतु आजकाल प्रत्येक जातीवाल्यांनी आपापले संत वाटून घेतलेले आहे आणि ते त्यांची जयंती साजरी करतात. माळी समाज गेलं ते म्हणते आमचे सावता माळी महाराज, शिंप्यामध्ये गेले म्हणते नामदेव महाराज, मराठ्यामध्ये आजकाल ते काही लोकांनी फॅड काढलं नाही, तुकाराम महाराज आमचे, शिवाजी महाराज आमचे. संत समाज सुधारक हे एका समाजासाठी कधीच काम करीत नाही, हे सर्वांचे असतात, ते सर्वांसाठी काम करतात. आणि आपण सुद्धा त्याची हे जे जयंती साजरी करतो त्यातून प्रेरणा घेतली पाहिजे की आपल्या गावातील, आपल्या भागातील, आपल्या जातीतील शेवटच्या माणसापर्यंत विकास गेला पाहिजे. तर आजकाल आपले ग्रामपंचायत सरपंच असेल तर तो म्हणतो माझंच घरी घरकुल असू द्या, माझ्या बापाला असू द्या, माझ्या पोराला असू द्या, माझ्या भावाला असू द्या, माझ्या मुलाला असू द्या. आजकाल आपण बघत असतो की सर्वसामान्य लोकांना न्याय भेटू राहिला नाही. मग त्या लोकशाहीचा या जयंत्या साजरा करण्याचा आपला अर्थ काहीच नाही आहे. वरवर आपण आपल्या अंगात ते बांधलं पाहिजे, आपल्या कृतीत आलं पाहिजे. मी म्हणत असतो की कथनीमध्ये आणि करणीमध्ये अंतर नसलं पाहिजे, फरक नसला पाहिजे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जसं बोलतो आपण तसं वागलं पाहिजे, वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे, या महापुरुषांच्या मार्गावर चाललं पाहिजे.
मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी संत ते, तेणेच पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. आपण जर त्या रस्त्यानं गेलो तर आपला हा समाज सुखी समाधानी होईल, आनंदाचा होईल, सगळ्यांच्या जीवनात आनंद आला पाहिजे. या निमित्तानं शेषराव पाटलांना सांगितल्याप्रमाणे माझे जे दोन शब्द आहे ते जास्त लांबवीत नाही, नाही तर मग मी तुम्हाला अजूनही भरपूर
महाराज, ते पुढचं सांगा ना, पुढचं सांगा ना. हो, पुढचं सांगा, पुढचं.
आपल्या मध्ये
हा, पुढचं बी राहिलं, बाकी राहिलं.
गेले आहे.
हा, श्रद्धांजली.
त्यांनाही थोडंसं अभिवादन आपण दिलं पाहिजे, कारण त्यांच्याविषयी थोडंसं सांगितलं तर तेही अण्णाभाऊ साठेसारखे जिथून निघले, कामासाठी मुंबईला गेले, मुंबईला काम केलं आणि 1995ला आपल्या गावातली जे एसीचं काम त्यांना दिलं आणि ते गावाकडे आले. आणि आज त्यांच्या त्या कामामुळं आपल्या गावामध्ये किमान 100 माणसं पोट भरतात. आज आपण या खेड्यापाड्यात, तालुक्यात किंवा तालुक्याच्या बाहेर सुद्धा गेलं तर कुठले मिस्त्री सापडतील आपल्याला? आडगावचे मिस्त्री. कारण त्यांची प्रेरणा घेऊन आपल्या गावामध्ये हा एक मोठा उद्योग उभा राहिलेला आहे. म्हणून त्यांना आपण अभिवादन केलं पाहिजे आणि असंच सर्वांनी लोकांच्या हितासाठी काम केलं पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.